Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
निम्म्या भागात टिपका आलेला होता, डांबऱ्या खारड्या वगैरे.
हो, डांबऱ्या खरडा.
आणि त्यावेळेस मी दोन स्प्रे निमकरांची घेतली होती, त्यामुळं मला म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के फरक जाणवला मला.
मग त्यात आपली चार वर्षाची बाग आहे आणि जो सुरुवातीला सुरुवातीला जो स्ट्रोक निघू राहिला आपला तो सगळा मादीचा आहे.
हो, मादीच आहे, बरोबर,
बरं, रामा ॲग्रोटेकचे जे कंपनीचे जे सर्व शेतकरी महाराष्ट्रामधले व्हिडिओ पाहतात किंवा भारतामधली, ही व्हिडिओ खरी आहे का खोटी?
खरं आहे.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, भारतातील अग्रगण्य असणारी कंपनी रामा ॲग्रोटेकमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष असं स्वागत. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपण राहुरी तालुक्यामध्ये डाळिंब ह्या क्षेत्रामध्ये काम करत आहोत. तर अशाच एका बागेची यशोगाथा आपण जाणून घेणार आहेत. तर ह्या बागेसाठी रेस्ट पिरियडपासून तर आतापर्यंत रामा ॲग्रोटेक कंपनीचं शेड्यूल चालू आहे. तर आपल्या सोबत शेतकरी, सर आपली ओळख करून द्या शेतकरी बांधवांना.
नमस्कार, माझं नाव संकेत विलास शिंदे, कोल्हार खुर्द, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
जिल्हा अहमदनगर. तर पंचवीस तारखेला आपली इथं पाऊस झाला होता, त्या पावसामध्येच आपण इथरेल घेतलं आणि बाग धरायचा निर्णय घेतला.
हो, निर्णय.
अगदी रे बाग धरण्याच्या अगोदर रेस्ट पिरियडपासून पण आपलं काम चालू आहे आणि आत्ता पण आपलं काम चालू आहे.
हो, बरोबर,
इथरेल घेतल्याच्या नंतर तर जी काय निघतं ते काय निघू राहिले आता पूर्ण मादीकडे निघू राहिली.
पूर्ण मातीच दिसतो राहील.
आणि सर्वात महत्त्वाचं जर म्हणायचं शेतकरी मित्रांनो, पाऊस घ्या झाला, इथरेल मारलं, शेंडा पळतो, आपला शेंडा पण कुठं दिसत नाहीये.
स्टॉप आहे.
आणि चौकी असेल, चौकीची अवस्था यावर येणाऱ्या ज्या समस्या आहे या सगळ्या समस्याचं उत्तर म्हणजे रामा ॲग्रोटेकचे उत्पादन. तर शेतकरी आपल्यासमोर आहे संकेत शिंदे. तर आपण आतापर्यंत याला काय काय वापरलं?
आत्तापर्यंत फक्त बायोसमृद्धी, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूट्रन.
मायक्रोन्यूट्रन आणि काल फवारणी काय केली
आणि काल मी एक फवारणी घेतली रामा मॅजिक आणि स्टीम ग्रोची.
आणि स्टीम ग्रो आणि निमकरंज पण आपण वापरला आहे, स्प्रे झालेला आहे.
हो, एक निमकरंजचा स्प्रे झाला आहे.
आणि निमकरंजचे रिझल्ट कसे?
खूप छान आहे निमकरंजचा रिझल्ट. कारण मागच्या वर्षी मी माझं रासायनिकवर बाग होता आणि त्यावेळेस माझ्या बागात निम्म्या भागात टिपका आलेला होता, डांबऱ्या खारड्या वगैरे.
हां, आणि बाग होता, हो, डाबऱ्या करडा.
आणि त्यावेळेस मी दोन स्प्रे निमकरांची घेतली होती, त्यामुळं मला म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के फरक जाणवला मला.
मग त्या आणि मग तुम्ही नंतर विचार केला की जी जो आपल्याला दोन हजार पंचवीसचा जो बार धरायचा आहे तो पूर्णपणे आपल्याला रामा ॲग्रोटेकवरच करायचा आहे.
हो, रामायटोचं करायचं आहे.
बरं, तुम्ही आता रामा ॲग्रोटेकचे जे उत्पादनं वापरलेले तसे तुम्हाला रिझल्ट दिसतात का इथं?
हो, खूप छान रिझल्ट दिसत आहे.
ब बरो बरोबर आहे की नाही?
हो.
आणि सांगायचं काय आपल्याला, आणि जे झाडं तुमचे मरलेले होते आपण निमकरण ज्या वेळेस खालनं सोडलं ते झाडं जिवंत झाले.
हो. हो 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 हो,
असं तुम्ही मला मा ज्यावेळेस व्हिजिटला आलो तुम्ही मला ते झाडं दाखवले. चला बघू ते शेतकऱ्यांनो ते झाडं कोणते. हे बा इथं जर आलो आपण तर हे पूर्णपणे झाड मरलेलं होतं. हा, ह्या झाडाला नक्की काय झालं होतं?
पूर्ण झाड वाळलेलं होतं हे, त्याच्यातलं.
पूर्ण झाड, हो
हो, आणि त्याच्यातलं निम्म झाड फुटलेलं आहे आणि निम्म फुटू पण राहिलं आहे अजून.
हो, फुटं पण राहिले.
शेतकरी मित्रांनो, झाडाला ना मररोग आलेला होता, त्यामुळं मी निमकरंज वगैरे हे खालून सोडलं होतं, त्याच्यामुळं झाडं चांगल्या प्रकारे फुटायला लागलेली आता.
अगोदर मी भरपूर काही रासायनिक औषधं पण सोडले होते, भरपूर काही प्रयोग केले होते, पण काही मला रिझल्ट नाही जाणवला. तर मला निमकरंज चांगला रिझल्ट जाणवला आणि झाड पूर्णपणे गेलेलं होतं आणि अर्धं झाड म्हणजे चांगल्या प्रकारे सत्तर टक्के फुटलेलं आहे ते आणि त्याला कळी पण निघलेली आता. शेतकरी मित्रांनो, मी ज्या दिवसापासून रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरतोय त्यामुळे मला झाडावर चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटतोय आणि झाडाची नरकळी, कॅनोपी आणि मादी कळी याच्यात खूप प्रमाणे डिफरन्स आहे.
कॅनॉप
मादी कळी सत्तर टक्के तर पूर्णपणे दिसते
आणि बाकीच्या ज्या बागा बघतो आपण
आणि बाकीच्या बागांमध्ये बघितलं तर म्हणजे बाकीच्या बागात आणि माझ्या बागात भरपूर काही डिफरन्स आहे आणि बदल पण भरपूर आहे.
भरपूर काय डिफरन्स आहे. आपली जर बघायला गेलं बघायला जर गेलं तर मित्रांनो आपली चार वर्षाची बाग आहे आणि जो सुरुवातीला सुरुवातीला जो स्ट्रोक निघून राहिला आपला तो सगळा मादीचा आहे, बरोबर आहे की नाही?
हो, मादीच आहे, बरोबर.
आता तुम्हाला जे शेतकरी येतात त्या दिवशी येतात तुमचे शेजारचे शेतकरी आले ते की तुम्हाला विचारलं का ह्या बागेसाठी काय केलं तर आज तुम्ही मला मागे आल्यावर सांगितलं, तर तुम्ही त्यांना सांगितलं, तुम्ही त्यांना काय काय सांगितलं?
हो, काय केलं सांगितलं त्यांना काहीच नाही सांगितलं, मी फक्त म्हणलं मी रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरतो, तू एकदा वापरून बघ म्हटलं.
हो वापरून बघा, आणि ते पण आले, त्यांनी प्रोडक्ट आपली नेली.
हो, घेतलेले त्यांनी पण प्रोडक्ट.
तर का आता काय उरायलं, रिअली शेतकरी काय करतो, कन्सल्टंट लावतो आणि ते आपल्याकडून पैसे नेतात, म्हणजे काय औषध देतो तो पण गोंधळेल आणि शेतकरी पूर्ण गोंधळेल, म्हणजे त्याला समजाना आपल्याला उमजाना, म्हणजे अशी अवस्था शेतकऱ्या झाली आहे.
हो, गोंधळून जातो, बरोबर बरोबर.
तर रामा ॲग्रोटेकचं जे शेड्यूल आहे, जी कन्सल्टिंग आहे ती कशी वाटली तुम्हाला?
खूप छान वाटले मला. हो, रिझल्ट पण खूप छान भेटले, खूप छान.
खूप छान वाटली, रिझल्ट पण खूप चांगले दिसतात. शेतकरी मित्रांनो, डाळिंबाला जे आपण जे कन्सल्टिंगला जे पैसे वाया घालतो त्याच पैशामध्ये आपले इकडे उत्पादन येतात, प्रोडक्ट देतात रामा ॲग्रोटेकची, आणि त्याच्या दुपटीत नाही तिपटीत रिझल्ट देतात.
हो,
तर बागेला आपल्याला निमॅटोड तरी आहे का?
नाही नाही, एक पण निमेटोड नाही.
सुरुवातीला आपण काय केलं, याला
मागच्या वेळेस थोडं जाणवलं होतं, पण ते निमकरंज वगैरे वापरल्यामुळं यावर्षी तर काहीच नाही.
निमॅटोड गायब झाला, त्यानंतर आपण फॉस्फरिक सोडलं, रूट मॅजिक सोडलं, आणि त्याच्यानंतर काय झालं, खर्च किती रासायनिकचा आणि रामा ॲग्रोटेकचा खूप डिफरंट आहे.
हो, खूप खूप डिफरन्स आहे, खूप डिफरन्स आहे, सांगू शकत नाही.
म्हणजे आपण दोनच कॅन्ड सोडले, दोनच कॅन्डामध्ये एवढं रिझल्ट.
हो
म्हणजे जर आता बघायला जर गेलं आपण काय केलं, सुरुवातीला बायोसृष्टी सोडलं, त्याच्यानंतर काय केलं बायोसमृद्धी, मायक्रोन्यूट्रॉन्स, रूट मॅजिक सोडले, त्याच्यामध्येच तुम्हाला इथं चौकी आणि चौकीतून जी काय निघते ती सगळीच मादी निघू राहिलेली, बरोबर आहे की नाही?
हो, मादी निघू राहिली, बरोबर.
तर आता जी इथं ह्या पंचकृषीमधील बरेच जर बघितलं तांबीर हे गाव डाळिंबामध्ये अग्रगण्य असं गाव आहे, आणि ह्या पंचकृषीतील शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगू शकाल?
हो, माझं एकच म्हणणं, शेतकऱ्यांनी त्यांनी रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट एकदा तरी वापरून बघावा, मग विश्वास ठेवा त्यांनी.
आणि मगच विश्वास ठेवा. हो, ज्याचे दहा एकर बाग आहे त्यांनी एकाच एकराला वापरावा, ज्याचे दोन एकर आहे त्याने अर्धाच एकराला वापरावा, आणि मगच विश्वास ठेवाल.
हो, बरोबर, अर्धाच एकर वापरावा. हो
रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट हे दणकेबाज आहे का?
हो, खूप दणकेबाज म्हणजे एक नंबर
म्हणजे रामा ॲग्रोटेक म्हणतं शेती तुमची, खात्री आमची, हे खरं आहे का नाही?
आणि खात्री आहे, बरोबर, खरं आहे.
या शेतकरी मित्रांनो, ह्या परिसरामध्ये डाळिंबामध्ये जर कोणाला अग्रगण्य असं आणि चांगल्या क्वालिटीचं जर उत्पादन घ्यायचं असेल तर रामा ॲग्रोटेकचे उत्पादन हे तुम्ही शेतकरी बांधवांनो नक्की नक्की वापरा. हे मिळतात कुठं? तर रामा ॲग्रोटेक कंपनीचं मल्हारवाडी रोडला श्रीकृष्णा कृषी उद्योग समूह म्हणून कंपनीचं ऑफिस आहे. या ठिकाणी यायचं आणि तुम्हाला एकाच छताखाली सगळ्या पिकांचं मार्गदर्शन, डाळिंब असू द्या, ऊस असू द्या, कांदा असू द्या, या सगळ्या पिकांचं मार्गदर्शन हे तुम्हाला एकाच छताखाली केलं जातं.
बरोबर.
हे असं कोणी करतंय का आतापर्यंत?
नाही करत,
नाही का? तुम्हाला असं सुरुवातीला वाटलं होतं का ज्यावेळेस तुम्ही मागच्या बाहेर आला, ज्यावेळेस निमकरण मारलं, आपण एवढ्या केमिकलच्या आपण एवढ्या फवारण्या करतो तरी टिपके जात नाही, बाकीच्या गोष्टी जात नाही, निमकरणाने कसं वाटलं तुम्हाला त्यावेळेस?
नाही जात, बरोबर. निमकरंजने म्हणजे खूप सत्तर टक्के सत्तर ते ऐंशी टक्के रिझल्ट भेटला मला. म्हणजे त्याच्या तिसऱ्या वर्षाला मी जे रासायनिक वापरत होतो त्यावेळेस मला काही एवढा रिझल्ट नाही जाणवला, पण रा मला निमकरंजनी चांगला रिझल्ट जाणवला.
रिझल्ट जाणवला जाणवला चांगला. आणि त्याच्यानंतर तुम्ही ठरवलं की काय करायचं ते आपल्याला.
हो हो. आणि मी तीन चार वर्ष रामा ॲग्रोचे व्हिडिओ वगैरे बघत होतो. माझी इच्छा होती एक दिवस रामा ॲग्रोचे मला प्रोडक्ट वापरायचे आणि ते मी आज वापरले, मला त्याचा रिझल्ट पण दिसतोय आज खूप छान प्रकारे.
हो, आता आता व्हिडिओ बघणं आणि स्वतः वापरणं याच्यात आनंद किती वाटला तुम्हाला?
स्वतः वापरणं यात खूप खूप आनंद आहे, खूप आनंद आहे.
खूप आनंद आहे.
आणि तफावत पण भरपूर आहे.
म्हणजे व्हिडिओ बघून जेव्हा आपण विश्वास ठेवला, केंडा आणले आणि सोडले, बरोबर आहे की नाही?
हां बरोबर,
आणि याच्यात घातले, ज्या वेळेस सोडले त्यावेळेस आनंदच वेगळा येतो.
वेगळा येतो.
म्हणजे रामा ॲग्रोटेकचे जे कंपनीचे जे सर्व शेतकरी महाराष्ट्रामधले व्हिडिओ पाहतात किंवा भारतामधली, ही व्हिडिओ खरी आहे का खोटी?
खरं आहे, खरं आहे,
बरोबर आहे की नाही? म्हणजे तुम्ही व्हिडिओ पाहतात आणि प्रत्येकाला रिझल्ट येतोय.
येतोय,
म्हणजे सगळ्यात सांगायचं तात्पर्य काय सगळ्या शेतकरी मित्रांना, तर बाकीचे म्हणतात नुसते व्हिडिओ शूट करता. व्हिडिओ शूट करण्याचं कारण आहे रामा ॲग्रोटेक प्रत्येकापर्यंत पोहोचलं पाहिजे. रामा ॲग्रोटेकचे उत्पन्न दम दमदार दणकेबाज आहे हे सगळं शेतकरी बांधवांना सांगायचं आणि आपल्याला माती वाचवायची.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं रासायनिक ना फार पिढी ना पिढी आपण फार टन टनानी खतं ओतलेली, आता आपल्याला ते वाचवायची.
माती वाचव ओतलेली, बरोबर, वाचवायची.
तर शेतकरी मित्रांनो, आज हा आपला पहिला व्हिडिओ आहे. इथून पुढे एक महिन्यानंतर आपण याची सेटिंग होईल, त्यावेळेस आपण एक व्हिडिओ शूट करणार आहे. त्यानंतर फळांची साईज कसे होते यानंतरचे सगळे व्हिडिओ हे तर आपण तुम्हाला सादरीकरण करणारच आहोत. त्यासाठी तुम्हाला रामा ॲग्रोटेक कंपनीचं रामा ॲग्रोटेक ऑफिशियल हे चॅनल सबस्क्राईब करा. आपल्यासमोर संकेत शिंदे यांनी आपल्या रामा ॲग्रोटेक कंपनीचे जे प्रॉडक्ट वापरले त्याची सगळ्यांची यशोगाथा सांगितली. सर, तुम्ही आमच्याबद्दल ज्या दिल खुलाश गप्पा मारल्या त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर.